नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. अष्टपैलुत्वाचे प्रतीक व मराठी नाट्य आणि चित्रपटसृष्टीच्या सुवर्णकाळाचे शिल्पकार म्हणून मानले जाणारे ज्येष्ठ अभिनेता अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व टीमकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. ही केवळ त्यांच्या अभिनयाची दखल नाही, तर मराठी मनोरंजन क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय योगदानाला मिळालेली मानवंदना आहे. अशोक सराफ म्हणजे केवळ एक नाव नाही, तर विनोदाचे, अभिनयाचे आणि प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारे एक प्रतीक आहेत. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची प्रचंड आवड होती. त्यांचे वडील तर त्यांना अभिनयाचे चालते बोलते विद्यापीठ असेच म्हणत असत. त्यांच्या याच आवडीने त्यांना रंगभूमीकडे खेचले. एकोणीसशे साठच्या दशकात त्यांनी हमीदाबाईची कोठी या नाटकाद्वारे व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण केले. यानंतर मनोमिलन, लगीनघाई आणि व्हॅक्यूम क्लीनर यांसारख्या अनेक अजरामर नाटकांमध्ये त्यांनी कामं केली. रंगभूमीवरील त्यांचे सहज सुंदर अभिनय, विनोदाचे अचूक टायमिंग आणि प्रत्येक भूमिकेला न्याय देण्याची त्यांची क्षमता यामुळे ते अल्पावधीत प्रेक्षकांचे लाडके बनले. नाटकांमधूनच त्यांच्या अभिनयाचा पाया भक्कम झाला आणि पुढे जाऊन तो त्यांना चित्रपट आणि दूरचित्रवाणीवरील कारकिर्दीत अत्यंत उपयुक्त ठरला. नाटकांमधील यशानंतर अशोक सराफ यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. पांडू हवालदार या चित्रपटातून त्यांनी विनोदी नायक म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. त्यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलेच नाही. तुमचं आमचं जमलं, राम राम गंगाराम, बाईलवेडा, फटाकडी, मोसंबी नारंगी, गोंधळात गोंधळ, एक डाव भूताचा, गल्ली ते दिल्ली, नवरी मिळे नवऱ्याला, अशी ही बनवा बनवी, आयत्या घरात घरोबा आणि नवरा माझा नवसाचा यांसारख्या शेकडो चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवले. अशी ही बनवा बनवी मधील धनंजय माने, गुपचूप गुपचूप मधील प्रोफेसर धोंड, माझा पती करोडपती मधला कॅप्टन बाजीराव रणगाडे यांसारखी त्यांची पात्रे आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. या भूमिकांमधून त्यांनी साकारलेली विनोदी पात्रे केवळ हसवणारी नव्हती, तर ती जीवनातील वेगवेगळ्या पैलूंना स्पर्श करणारी होती. मराठी चित्रपटांप्रमाणेच त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतही आपला ठसा उमटवला. कर्ण अर्जुन, येस बॉस, कोयला यांसारख्या अनेक हिंदी चित्रपटांमधून त्यांनी विनोदी भूमिका साकारल्या आणि हिंदी प्रेक्षकांचीही मनं जिंकली. अशोक सराफ यांचे मराठी मनोरंजन क्षेत्रात योगदान हे केवळ अभिनयापुरते मर्यादित नाही, तर त्यांनी आपल्या अभिनयाने मराठी चित्रपट, नाटक आणि दूरचित्रवाणी मालिकांना एक वेगळी उंची दिली.
त्यांच्या अभिनयातून त्यांनी सामान्य माणसाच्या जीवनातील सुखदुःख, आशा आकांक्षा आणि विनोदाचे पैलू अत्यंत प्रभावीपणे मांडले. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य, डोळ्यातील चमक आणि बोलण्यातील सहजता यामुळे ते प्रत्येक घरातील एक सदस्यच वाटू लागले. अशोक सराफ यांच्या कारकिर्दीत त्यांना अनेक दिग्गजांची साथ मिळाली. दादा कोंडके, निळू फुले, नाना पाटेकर, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर यांसारख्या ज्येष्ठ अभिनेत्यांबरोबरचे त्यांचे दृढ संबंध सर्वश्रुत आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत त्यांची जोडी तर मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात यशस्वी आणि लोकप्रिय जोडी म्हणून ओळखली जाते. या कलाकारांबरोबर त्यांनी अनेक अविस्मरणीय चित्रपट दिले, जे आजही प्रेक्षक आवडीने पाहतात. अशोक सराफ हे केवळ अभिनेते नाहीत, तर ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा एक अविभाज्य अंग आहे. त्यांच्या अभिनयाने त्यांनी अनेक पिढ्यांना आनंद दिला आहे. पद्मश्री पुरस्कार हा त्यांच्या या अजोड कार्याला मिळालेला यथोचित सन्मान आहे. वयाच्या पंच्याहत्तरी नंतरही त्यांच्या अभिनयाचा उत्साह आणि ऊर्जा तरुणांनाही लाजवेल अशी आहे. मराठी मनोरंजन क्षेत्राच्या इतिहासात अशोक सराफ यांचे नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले जाईल यात शंकाच नाही. त्यांचे जीवन हे कलाकारांसाठी एक प्रेरणास्थान आहे आणि त्यांच्या अभिनयाचा वारसा येणाऱ्या पिढ्यांना नेहमीच मार्गदर्शन करीत राहील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.